घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये कंपनी जाळायला निघालेल्या ऐश्वर्या आणि आता सयाजीरावांना स्वतः नाना पेटवून देणार आहेत. हो, आणि स्वप्नात नाही तर सत्यात, कारण कंपनी जाळण्यासाठी धरलेला मुहूर्त हा इनॉग्रेशनचा नसून त्यांनी आता इकडे घरामध्ये जी पूजा घालण्यात आलेली आहे त्याच दिवशी कंपनी जाळण्यास ठरवलेलं असतं, जेणेकरून कंपनीमध्ये कुणी नसेल पण कंपनी मात्र जळली पाहिजे. पण त्याच वेळेला पेटून उठलेले नाना कंपनी वाचवण्यासाठी आता काय करणार आणि या आगीमध्ये ऐश्वर्या कशी होरपळून जाणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे कंपनीचं इनॉग्रेशन होतं तरीसुद्धा अजूनही का जळली नाही कंपनी म्हणून सयाजीराव अस्वस्थ असतात, आपल्या माणसाला कॉल करत असतात. पण त्याच वेळेला त्यांना समज ज्या माणसाला आपण हे काम सोपवलं होतं तो तर माणूस कधीचाच गायब झालेला आहे आणि तो माणूस या सगळ्यामध्ये आपली मदत करण्यासाठी तयारच नाही आहे. मग मात्र आता जबरदस्त सयाजीरावांना धक्का बसतो, कारण आत्तापर्यंत जानकी आणि ऋषिकेश यांचा गावामध्ये चांगलाच बोलबाला चालू झालेला असतो. कॉम्पिटिशन जिंकून घरामध्ये प्रवेश करून कशा प्रकारे सयाजी आणि त्याच्या मुलीला जानकीने फाडून खाल्ले हे समजल्यामुळे कुणीच सयाजीरावांची मदत करायला तयार होत नाही, कुणीही कंपनी जाळण्याचं धाडस करायला तयार होत नाही, कारण जर का कंपनी जाळण्याचं धाडस केलं तर या सगळ्यामध्ये कदाचित आपल्यावरतीच खूप मोठं हे बेतू शकतं. आणि त्यामुळे आता सयाजीरावांच्याकडे खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की या सगळ्यामध्ये कुणाला हाताशी धरायचं, कुणाला हे सगळं करायचं हे काही कळायला मार्ग नसतो. मग त्याच वेळेला आता इकडे सयाजीराव विचार करतात आणि ऐश्वर्याला कॉल. सयाजीराव इकडे ऐश्वर्याला सांगायला लागतात की हे बघ, आपलं काम करायला कुणीही तयार नाही आहे, कारण कुणीही आपली मदत करतच नाही आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, जर कुणी मदतीला तयार नाही आहे तर मी स्वतः कंपनी जाळेन. सयाजीराव म्हणतात, पण हे कसं शक्य आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, माझ्यासाठी अशक्य काही नाही आहे, फक्त एक गोष्ट करायची आहे, या घरामध्ये पूजा ठेवलेली आहे, जानकीच्या येण्यामुळे घराचं पावित्र्य वाढलंय ना, म्हणून या लोकांनी पूजा ठेवले आणि या पूजेच्याच दिवशी आपल्याला हे सगळं करायचं आहे. यावरती सयाजीराव सांगायला लागतात, पण या पूजेच्या दिवशी तू कसं काय करशील? त्यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, कारण या पूजेच्या दिवशी सगळेजण घरात बिझी असतील आणि त्याच वेळेला मी मात्र या सगळ्यामध्ये तिकडे जाईन आणि तिकडे गेल्यावरती मी पूर्णपणे ते जाळून टाकेन. असं म्हटल्यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, पण शक्य आहे ना तुला, नाहीतर तूच अडकून पडायचीस. ऐश्वर्या म्हणते नाही. आता तसंही या सगळ्याचा अर्थ एकच राहिलाय, रणदिवेंना बर्बाद करणं. जोपर्यंत ती कंपनी जाळत नाहीये ना आणि ऋषिकेशला बर्बाद करत नाही, मी गप्प बसणार नाही. आता ओघाओघात त्यांचं हे बोल नानांनी ऐकलेलं असतं आणि मग नाना खूप पेटून उठतात.
पण नाना कुणालाही सत्य काही सांगू शकत नसतात आणि त्यामुळे नानांना जरा चिंताच वाटायला लागते. नाना विचार करतात, कंपनी जाळण्याचं म्हणजे ऋषिकेश आणि जानकी यांची कंपनी जाळण्यासाठी ही नालायक बाई आता साम दाम दंडभेद काही वापरेल काय. ते रात्रीच्या वेळेला खूप हायपर होतात आणि जानकी आणि सुमित्रा तिकडे येतात. नाना, काय झालं, काय म्हणायचंय तुम्हाला? नानांना काहीतरी सांगायचं आहे असं आता जानकी सुमित्राला सांगते. त्यावरती सुमित्रा म्हणते, बोला ना, काय सांगायचंय तुम्हाला? तुम्ही काहीतरी बोलला नाहीत तर आम्हाला कसं कळेल? यावरती आता इकडे आजी पण उभी असते. आजी म्हणते, काय झालं नाना? यावरती आजी आता इथे उभी आहे म्हणून कदाचित नाना काही सांगत नाहीत. ही गोष्ट ज्या वेळेला जानकीच्या लक्षात येते, जानकी विचार करते, नाही, काहीही झालं तरी सुद्धा आजींना इकडून पाठवून दिलं पाहिजे असं म्हणत मग मात्र आता नानासाहेबांना शांत करत आजींना पाठवत जानकी म्हणते, नाना आता इथे कुणी नाहीये, तुम्ही मला सांगा. यावरती आता इकडे नाना सांगतात, पूजा पूजा कंपनी पूजा. आता पूजेच्या दिवशी ऐश्वर्या कंपनीमध्ये खूप मोठा घोळ करणार हे नाना सांगण्याचा प्रयत्न जरी करत असले तरी जानकीला बिचारीला काहीच कळत नसतं की नानांना आपल्याला काय सांगायचं आहे. जानकी खूपच अस्वस्थ असते आणि मग नानांचं बोलणं काही तिला समजत नाही. मग नाना सुमित्राला सांगायचा प्रयत्न करतात, कंपनी पूजा. सुमित्रा म्हणते, काय म्हणायचं तुम्हाला, आपण कंपनीमध्ये पूजा करायची का? ठीक आहे, आपण आधी इथली पूजा करू, मग कंपनीमधली पूजा करू. नानांना जे काही बोलायचं आहे ते काहीच कळत नसल्यामुळे आता इकडे पूजेच्या दिवशी खूप मोठा तमाशा होताना नानांना बघायला मिळणार. मग मात्र नाना आता पेटून उठतात. नाना विचार करतात, आज जर का मी इथेच बसून असाच राहिलो तर मात्र काही खरं नाहीये, माझी कंपनी जळणार आणि ही आत्तापर्यंत ठेवलेली सुमित्रा एंटरप्रायजेस, जिला नवीन नाव जानकी एंटरप्रायजेस दिले, ती कंपनीची ही ऐश्वर्या नेस्तनाबूत करणार आणि हा मूर्ख सारंग बघत बसणार. मग आता नाना खूप मोठा हे करतात आणि सगळ्यांना न सांगता नाना स्वतः कंपनी वाचवायला निघतात. इकडे पूजेचा दिवस उजाडलेला असतो. जानकी सुंदरपैकी तयार झालेली असते आणि आता पूजा सुरू करणार. पण त्याच वेळेला तिला आता सुमित्रा सांगायला लागते, अगं जानकी, मला काय वाटतं माहिती आहे का, यांना पण तयार होऊन बाहेर आणूया. यावरती आजी म्हणते, हो ना, ते सांगत होते ना पूजा पूजा. यावरती जानकी म्हणते, आजी तुम्हाला कसं कळलं? आजीने चोरून चोरून सगळं ऐकलेलं असतं. पण नशीब नानासाहेबांनी बाकी काही न बोलल्यामुळे आता आजीच्या समोर नानासाहेबांना काय सत्य समजलंय हे मात्र कळालेलं नसल्यामुळे आता या सगळ्यामध्ये आजीला काहीच माहीत नसतं. त्यावरती जानकी सांगते, आई नानांना तयार होऊन मी आणते. म्हणजे ॲक्च्युली नानांना सदरा तुम्ही घातलेला आहे, फक्त नानांना इकडे आणण्याचंच बाकी आहे. यावरती मग आता आजी सांगते, हो हो, चला चला, पूजा करायचं आहे ना. आणि आजीला माहीत नसतं ऐश्वर्या कुठे गेले, मी गुंडीला बोलवून आणते. त्यावरती सुमित्रा म्हणते, सकाळपासून तुझी गुंडी गायब आहे. तोपर्यंत शर्वरी आलेली असते आणि आई तुम्ही का हिचं इतकं सगळं सहन करता? ही आपल्या घराला बर्बाद करण्यासाठी इतकं सगळं प्लॅनिंग प्लॉटिंग करत आहे आणि तुम्ही तरीसुद्धा तिचं ऐकता. यावरती आजी आता इकडे सांगायला लागते, सुमित्रा काय सांगू तुला, अगं या सगळ्यामध्ये ना माझं डोकं चालेन असं झालंय, म्हणजे जे काही घरात चाललंय. आजी म्हणते, अगं असं कसं, ती या घरची सून आहे ना. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, सून? अगं सुनेचं एक तरी कर्तव्य तिने आत्तापर्यंत पार पाडलंय का? मला नाही वाटत की सून म्हणण्याच्या ती लायकीची सुद्धा आहे. पण आता या घराचा रीतिरिवाज याप्रमाणे आम्ही तिला ठेवतोय. जानकी म्हणते, आई जाऊ दे ना, आता सगळ्यामध्ये हा विषय पुन्हा पुन्हा काढून तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. हा विषय सारखा सारखा काढणं म्हणजे दगडावरती डोकं आपटण्यासारखं आहे. आपण या सगळ्यामध्ये हा विषय सोडून देऊ, असं म्हणत जानकी आता सुमित्राला शांत करते आणि सुमित्रा नानांना आणण्यासाठी येते. पण तोपर्यंत सुमित्राच्या लक्षात येतं की नाना रूममध्ये नाही आहेत, हे कसं घडलं? आणि आता सगळ्यांना चिंता वाटते. सुमित्रा म्हणते, काय ग जानकी, नानांना तू कुठे हलवलंस का? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, नाही आई, नानांना मी का हलवेन, नाना तर तुम्ही कपडे घालून दिसल्यापासून तिथेच बसायला पाहिजे होते. यावरती आता मात्र इकडे सुमित्राला धक्काच बसतो. काय नक्की झालं असेल, यांना कोणी गायब केलं असेल का? आणि ती सांगायला लागते, ऐश्वर्या पण गायब आहे, ऐश्वर्याने काही केलं नसेल ना? काल ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पूजा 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 कंपनी, काय झालं असेल? लवकरात लवकर आपण एक काम करूया, आपण कंपनीत जाऊया, कारण ते कंपनीच्या बद्दलच काहीतरी बोलत होते असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण कंपनीच्या दिशेने धावत जायला निघतात. यावरती आजी म्हणते, हे काय, म्हणजे ही गुंडी पण गायब आणि नाना पण गायब. ह्या गुंडीला अक्कल नाही आहे, किती वेळा या सगळ्यामध्ये हिची आता वाचवणूक होणार आहे, पण ही या सगळ्यामध्ये सुधारायला तयारच नाही आहे. मग जानकी सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, आपण ताबडतोब तिकडे जायला निघूया. पूजेच्या दिवशी सगळेजण ज्या वेळेला आता कंपनीमध्ये जायला निघतात त्यावेळेला इकडे खऱ्या अर्थाने गंमत येणार असते. ऐश्वर्या आणि सयाजीरावांच्या पायाखालची जमीन हादरणार असते. मुळातच ऐश्वर्या या सगळ्यामध्ये कंपनीमध्ये ऑलरेडी पोचलेली असते आणि सयाजीराव आणि ऐश्वर्या हे दोघंजण आता कंपनी जाळण्याचा प्रयत्न करत असतानाच तिकडे आता त्यांच्यासमोर येऊन उभे राहणार ते म्हणजे नाना. नाना या सगळ्या स्वतःच्या पायावरती उभे राहिलेले आहेत आणि खबरदार, कंपनी जाळण्याचा जर का प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. मुळातच आता या सगळ्यामध्ये तिला कळत नाही की हे काय चाललंय. म्हणजे हा माणूस जो आपल्याला या सगळ्यामध्ये आता इकडे आपण म्हणतो ह्याला की हा पूर्णपणे हे झालेला आहे आणि हा माणूस उभा राहिला, हे कसं काय घडलं? तिला काहीच कळायला मार्ग नसतो. आणि त्यावेळेला नाना आता चिडून म्हणतात, खबरदार खबरदार. तोपर्यंत जानकी, ऋषिकेश, आजी सगळेच जण तिकडे धावत पळत पोहोचलेले असतात आणि सगळेच जण पाहत असतात की समोरचं दृश्य भयानक आहे. ऐश्वर्या हातामध्ये जळतं लाकूड घेऊन कंपनी जाळण्यासाठी निघालेली असते आणि सोबत सयाजीराव. त्यावरती नाना उभे राहिले बघून सगळ्यांना जास्त आश्चर्य वाटतं आणि नाना नाना असं म्हणत जानकी तिकडे पोचते. नाना म्हणतात, जानकी, ही महाडॅम्बिस बाई आणि हिचा हा महाडॅम्बिस बाप हे दोघंजण कंपनी जाळण्यासाठी आले होते. जानकी, या सगळ्यामध्ये मी यांना पकडायला आलो आणि तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की हे दोघंजण आपली कंपनी जाळतायत. इकडे पूजा ठेवून आपली कंपनी जाळण्याचा हा त्यांचा प्लॅन होता, असं म्हणत नाना इतके पेटून उठतात, इतके पेटून उठतात की नाना आता उभे राहिलेत, ते धडधडीत बोलतायत हे सत्य ते स्वतः विसरून जातात, पण हिच्या विरुद्ध आगपाखड करतात. घरच्यांना सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि आता आजी म्हणते, नानासाहेब नानासाहेब तुम्ही उभे राहिलात. आता ऋषिकेश समोर येतो, नाना नाना असं म्हणायला लागतो. सगळेच जण नानांना सावरायला येतात. जानकी म्हणते, नाना, वाईटातून चांगलं घडतं तसं आज घडलेलं आहे, तुम्ही उभे राहिलात नाना, तुम्ही उभे राहिलात, असं म्हणत जानकी नानांना या सगळ्यामध्ये आता उभे राहिलेले सावरायला येते. नाना म्हणतात, नाही जानकी, आज माझ्या कंपनीवरती आलं होतं, या ऐश्वर्याला मी सोडणार नाही. या ऐश्वर्याला आता याच आगीच्या नाही मी लोळात लोळवलं ना तर बघ. यावरती आता ऐश्वर्या गडबडते, नाना मला कुठे टाकताय तुम्ही? यावरती नाना म्हणतात, आत्ता पोलिसांना बोलवतो आणि तू जे काही करण्याचा प्रयत्न करत होतीस ना ते सगळं सगळं पोलिसांना सांगतो. आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या पर्यंत खबर पोचवतो, मग आगीच्या लोळामध्ये लोळत बस तू, माझी कंपनी जाळायला निघालीस, असं म्हणत नाना प्रचंड चिडलेले असतात आणि प्रचंड चिडलेले नाना या सगळ्यामध्ये आता खूपच रागवतात. रागवलेल्या नानांना इतकं तापलेलं कधीच कुणी बघितलेलं नसतं आणि नाना पेटून उठतात. सगळे सारंग समोर आल्यावरती नाना म्हणतात, बघ तुझी बायको कंपनी जाळायला निघाले. जी कंपनी मी या सगळ्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न करतोय ती कंपनी जाळायला तुझी बायको निघ, असं म्हणत नाना सांगतात, बाद झालं, आता ही मुलगी या घरात येणार नाही, हिचा बाप आणि ही मुलगी या घरात बंदी, सगळ्यांनी बाकी घरी चला. पूजेसाठी आता नाना सज्ज झालेले असतात. नानांचा हा आता आविर्भाव बघून ऐश्वर्या आणि सयाजीरावांची पार बोलती बंद झालेली असते.